Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
भडगाव तालुक्यातील वाडे येथे ग्रामपंचायत आणि प्रशासनाचे दुर्लक्ष. अण्णाभाऊ साठे नगर येथील रहिवासी मोठ्या प्रमाणात समस्या, गटारी व रस्ते नाहीत, लोकांना मोठ्या प्रमाणात संघर्ष करावा लागत आहे. शौचालयाला जाण्यासाठी खड्ड्यांचा रस्ता आहे. वयोवृद्ध महिला अनेक वेळेस पाय घसरून रस्त्यात पडतात. त्यामुळे गटारी नसल्यामुळे लोकांना संघर्षाचा सामना करावा लागतोय. ग्रामपंचायत प्रशासनाने लवकरात लवकर समस्या सोडवाव्यात असे नागरिकांचे म्हणणे आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, भडगाव.
खरसाळे, मातंग समाज अध्यक्ष, वाडे. आमच्या इथे मांगवाड्यामध्ये रस्त्याची सोय नाही. आमचं गाव एवढं मोठं वाडेगाव आहे, पण आमच्याकडे काही दुर्लक्ष करते ग्रामपंचायत. एवढं इथून एवढा रस्ता आहे, पण आम्हाला वापरायला रस्ता नाही व्यवस्थित. पावसाळ्यात खूप हाल होते. दोन तीन जण पडले बी इथं. चारींची ते चारींना जायला पाण्याची सोय नाही व्यवस्थित, नाल्याने व्यवस्थित काढलेलं नाही. त्याच्यामुळे आमच्या गल्लीमध्ये खूप त्रास होतो आहे. तर ग्रामपंचायतला एकच विनंती आहे आम्हाला का आम्हाला एवढी रोड वगैरे करून का भेटायला पाहिजे, बस एवढीच विनंती आहे आमची.
आम्हाला शौचालय जायला सुद्धा जागा नाहीये. म्हाताऱ्या बाया, आमच्यासारख्या बाया हातपाय मोडून पडायचं काम आहे आता इथं. आता इथं काहीच सुधारणा नाही, तर बोलवा कोणाला आणि झगडवा कोणाला, कोणी लक्ष देत नाही आमच्याकडं. त्यामुळे आता आम्हाला सगळी स्वच्छता पाहिजे मांगवाड्याच्या कोपऱ्यात. आम्हाला आता सगळी स्वच्छता पाहिजे. लहान लहान मुलं आहेत आमच्यावाले, आजार येत आहे लोकांना. आमच्या पोरासोरांना कधी आजारा लागले तर आम्ही कोणाकडे रडत जायचं? आमची तक्रार कोणी घेतच नाही मनावर. मग आता काय करायचं? कोणाकोणाकडे जायचं आम्ही झगडायला? कोणाला भांडायचं? कोणाला बोलायचं? आमच्याकडे कोणीच लक्ष देत नाही.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.